काय आक्षेप आहे तुमचा आम्ही गेलो आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना कि औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे लक्षात आलं का हे आपण त्यांना दिलेले परंतु त्याला रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपले हे सगळं चालवलेले

कामकाज कायदा ह्याच मधून चालावा कोणावरती अन्याय ना हो नाही न्याय मिळावा संस्था व्यवस्थित चालावी लक्षात जागा असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून तपासा दोन पैसे आहे त्याचे मिळावे

तरी त्यांना ज्यांना जो अजेंटा दिला होता त्या अजेंड्या बरोबर कार्यक्रमाचा वेळ दिलेली नव्हती अधिकाऱ्यांनी त्या अजंड्या पाठीमागत वेळ दिली जाते अर्ज कधी घेणार अर्ज स्वीकारण्याची वेळ पंधरा मिनिटं छाननीची वेळ पंधरा मिनिटं नंतर माघारीची वेळ आज इथे एक अर्ज आला म्हणून विषय राहिला नाही कोणतो नेहमी दोन अर्ज येतात त्या वेळेला ती वेळ द्यावी लागते हा कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्यांनी वेळ दिलेली अजंटा बरोबर आम्हाला कळवलं नाही तरी परंतु त्या ठिकाणी अण्णाने ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जर म्हणत ऑब्जेक्शन नंतर आले आणि आत्ता आम्हाला पत्र मिळतंय कारखान्याचं कि तीन वाजतून पंधरा मिनिटापर्यंत अर्ज स्वीकारणे तीन पंधरा ते तीन तीस छाननी तीन तीस नंतर उमेदवारी आणि तीन पंचेचाळीसला तीन तीस नंतर माघार आणि तीन पंचेचाळीसला उमेद डिक्लेअर करणार हे टायमिंग त्याच्यामध्ये दिले वास्तविक हे अगोदर दिलेलं नाही म्हणजे हा फ्रॉड आहे दुसऱ्या बाजूनं अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आरोना रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे केवळ के सत्तेच्या दबाव पोटी म्हणावा लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला मानला जाते हे उचित नाही अगोदरांना जाऊन असाभागृहात बसलेले आणि असं असताना जे कायद्याला ते व्हावं अर्ज दिलेला आहे अर्ज दिलेला आहे सगळ्या आपल्या आपण सगळे हि होता आले काही उशीरा अर्ज द्यायचे कारण नाही आणि दुसरी गोष्ट त्याच्या बरोबर केंद्र सरकार एक कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टर साठी केंद्राच्या आणि राज्याच्या यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन होता येतं नाही ते लिहिले नाही जर केंद्र सरकार काही गोष्टी खरेदी करतात येतं ते त्या मिनिस्टर संलग्न असतील विषय तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही साखर उद्योग हा साखर केंद्रासारखा सरकार खरेदी करतो त्याच्यावर त्यांचे बंधन आहेत आणि राज्याची असं असताना या ठिकाणी चेअरमन होणं ही बेकायदेशीर आहे काय आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे सर आणि चेअरमन पदावर झाले ते निवडून आले इतकंच बरोबर आहे पण ही माळेगाव कारखाना फेडरल संस्था नाही त्र्याहत्तर डी कलमाप्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही आणि त्र्याहत्तर ए चा आठ आणि नऊ ह्या दोन सेक्शन प्रमाणे ही त्यांना ते माळेगाव कारखान्याचे स्वर्ग सभासद नाहीत त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्या खरेदी विक्री संघाना सुद्धा कधीही माळेगावला ऊस पुरवठा केला नाही त्यामुळे या कलमाखाली त्यांना चेअरमन होता येत नाही यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली त्यांनी तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करताना पुढची भूमिका आम्ही डिक्लेअर करणार योग्य वेळी परंतु या पद्धतीने जणू काय वीस निवडून अवर्गातला आलेले उमेदवार एकही त्याच्यात पात्र नाही का आणि हे झालेली निवड बेकायदेशीर आहे एवढं त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना पत्र दिले कोड ऑफ कंडक्टची कॉपी दिलेली आणि हे सुद्धा दिलेलं आहे अर्ज सुद्धा आमचा बावीस मध्ये दिलेला निर्णय खंडपीठाना तो आरो लागू होतोय त्यांनी कंटेंट ऑफ कोर्ट केलेला आहे म्हटलं तर काय वाव घटना